10 वाजेपर्यंत आहे. शांततेचं संयम ठेवा. यानंतर सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मोहितजी दामोदर आपल्याला मोजक्या आणि प्रखर शब्दामध्ये मार्गदर्शन करतील अशी त्यांना विनंती करतो.
आघाडीचा कहते बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, आदरणीय सुजात दादा तुम आगे बढ़ो. परिवर्तनवादी चळवळीच्या सर्व महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय भंते यांना पंचांग प्रणाम. आणि या कार्यक्रमाप्रसंगी तुम्हा युवकांसाठी या नांदुरा नगरीमध्ये येणारे युथ आयकॉन आदरणीय सुजात दादा आंबेडकर, या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय देवाभाऊ हिवराळे, घाटावरील जिल्हा अध्यक्ष आदरणीय निलेश भाऊ जाधव, पुणे आंबेडकर विद्वत सभेचे आदरणीय मनोजजी निकाळजे सर आणि सर्व वंचित बहुजन आघाडी, युवा आघाडी, महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, फुले आंबेडकर विद्वत सभा, भारतीय बौद्ध महासभा आणि जमलेले माझे सर्व माता भगिनी बंधूंना यांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, या देशात आणि या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं इथल्या बहुजनांच्या पोरांचं, वंचितांच्या पोरांचं शिक्षण आणि आरक्षण हिरावून घेण्याचं काम हे मनुवादी सरकार करत आहे. आणि या सरकारने उपवर्गीकरण सुद्धा आणलेलं आहे, आणलेलं आहे. एकाकडे शिक्षण हिरावून घेण्याचं काम हे मनुवादी सरकार करते आणि एकाकडे हा एकमेव पक्ष असा आहे आणि एकमेव नेता असा आहे ज्याच्या जाहीरनाम्यामध्ये KG to PG शिक्षण मोफत देण्याचा अजेंडा या महाराष्ट्रात लागू करू असं ठमकावून सांगणारा एकमेव नेता, त्या नेत्याचं नाव श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. मित्रांनो, जेव्हा यहाँ पे मुसलमान भाइयों को मैं आह्वान करता हूं, जेव्हा टिपू सुलतान यांची प्रतिमा लावून या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या युवकांना जेलमध्ये टाकत होते, त्यांचा स्टेटस टाकला तर जेलमध्ये टाकत होते, या महाराष्ट्रातला नव्हे तर या देशातला एकमेव नेता असा आहे ज्यांनी जाहीर सभेत टिपू सुलतान यांच्या प्रतिमेला हार घातला, त्या नेत्याचं नाव श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. मित्रांनो, जेव्हा राज ठाकरेने मस्जिदीवरचे भोंगे उतरवण्याची भाषा केली तेव्हा एकच नेता उभा राहिला, ते नेते म्हणजे आमचे सुजात दादा आंबेडकर.
मित्रांनो, आपण पाहतच असाल, इतर पक्षाचे जेवढेही जिल्हाध्यक्ष आहेत ते 60 आणि 70 वर्षाचे म्हातारे आजोबा आम्हाला बसून दिलेले आहेत. दादा, तुम्हाला मी धन्यवाद व्यक्त करतो. तरुण तरफदार जिल्हाध्यक्ष आम्हाला दिला. येणाऱ्या काळात तरुणांच्या हाती सत्ता या जिल्ह्यातली देऊ. दादा, तुम्हाला मी आश्वासन देऊ इच्छितो, या जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा आम्ही रोवल्याशिवाय राहणार नाही. आणि इथली जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, सर्वांवरती फक्त वंचित बहुजन आघाडीच दिसेल. सर्व कोमात गेलेले आहेत, सर्व पक्षांचं वातावरण टाईट झालेलं आहे, कारण वंचित बहुजन आघाडी आता फाईट मध्ये आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही वेळ आहे, मी आपल्याला विनंती करतो, आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करा. आणि जाता जाता एवढंच सांगतो, अपनी हिम्मत को अपना हथियार बना दो, अपने हौसले को अपनी तलवार बना दो, और जिस एक शख्स को देख के तुम्हें बाबा साहब की याद आती है, उन सुजात दादा को इस देश का सरदार बना दो. मित्रांनो, जोरात जय घोष द्या वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, आदरणीय सुजात दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद मित्रांनो, जय भीम.
धन्यवाद.